नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं महायुतीला मोठा धक्का दिला होता. महायुतीच्या अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं जोरदार पुरागमन केलं. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यानंतर महाविकास आघाडीमधील अनेक नेते सध्या महायुतीमध्ये, विशेष करून भाजप आणि शिवसेनेत प्रवेश करताना दिसत आहेत. याचा सर्वात मोठा फस फटका बसला आहे तो म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना Thackeray गटाला. विधानसभा निवडणुकीपासून पक्षात सुरू झालेली गळती अजूनही सुरूच आहे. आतापर्यंत अनेक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. पूर्व विदर्भात शिवसेनेचे ऑपरेशन टायगर सक्सेसफुल झालं आहे. शिवसेना Thackeray गटाला खिंडार पडला असून आज शिवसेना Thackeray गटाचे अनेक नेते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. शिवसेनेचे पूर्व विदर्भ संघटक आणि एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय किरण पांडव यांनी विदर्भात Thackeray गटासह काँग्रेस आणि मनसेला मोठा धक्का दिला आहे. शिवसेना Thackeray गटाच्या नेत्या आणि सोल सेलूच्या नगराध्यक्ष स्नेहल अनिल देवतरे या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. Thackeray गटाचे चंद्रपूर शहर प्रमुख दीपक बोले यांच्यासह विद्यार्थ्याचे वर्ध्याचे जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख अनिल देवतारे हे देखील शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आज नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. आज एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये Thackeray गटातील वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूरमधील पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. सोबत शिवसेनेनं मनसेला देखील धक्का दिला आहे. मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर सरासर सरासरकर यांच्यासह नागपूर ग्रामीण जिल्हा प्रमुख दिलीप गायकवाड आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात असे संकेत मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर हा Thackeray गटासाठी विदर्भात मोठा धक्का मानला जात आहे. या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची ताकद आणखी वाढणार आहे. पक्षाला लागलेली गळती रोखण्याचं मोठं आव्हान आता उद्धव ठाकरे यांच्यासमोर असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.